श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ येणाऱ्या गुरुवारपासून श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद या पाच राशींवर होणार असून या राशीतील लोकांना प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होणार आहे याचे खूप दिवसांपासून जे, जे काही जमिनीचे व्यवहार रखडलेले होते त्याचा निकाल आज या राशीतील लोकांच्या बाजूने होणार आहे यांचे उसनवार दिलेले पैसेही आजच्या दिवशी परत मिळतील स्पर्धा परीक्षांची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये उज्ज्वल यश प्राप्त होईल बेरोजगार तरुणांना नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होतील आणि या संधीचे ते सोने देखील करतील निमित्त परदेश दौरा होईल त्यामध्ये त्यांना यशदेखील संपादन होईल विवाहात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन विवाहयोग जुळून येतील आरोग्याच्या बाबतीतील सर्व समस्या दूर होऊन आरोग्य चांगले राहील गुरुवारच्या दिवशी नवीन चालू केलेला उद्योग नक्कीच प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल एकूणच येणारा गुरुवार हा या पाच राशीतील लोकांसाठी उत्तम असेल उर्वरित राशींसाठी येणारा गुरुवार काहीसा मध्यम स्वरूपाचा असेल चला बघूया कोणत्या आहेत त्या, त्या भाग्यवान राशी त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसा सर्वात पहिले आहे मेश राशी मेष आरोग्य आरोग्यविषयक प्रश्नांमुळे कदाचित तुम्हाला अशांततेचा सामना करावा लागेल आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघाल्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो पोस्टाच्या माध्यमातून आलेला संदेश संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा दिवस असेल तुमचा किंवा तुमची जोडीदार आज एक तुमच्यासाठी देवदूतच होऊन येणार आहे या क्षणांचा आनंद लुटा तुमच्या भागीदाराशी काहीही व्यवहार करणे त्याच्याशी बोलणे कठीण होऊन बसेल आज तुम्ही एखादा तारा असल्यासारखे वागा परंतु फक्त कौतुकास्पद ठरतील अशाच गोष्टी करा लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधलेल्या असतात तुमचा किंवा तुमची जोडीदार हे आज सिद्ध करेल त्यानंतर राशी चार भिंतीबाहेरील खेळांचे तुम्हाला आकर्षित करतील ध्यानधारणा आणि योगाचा तुम्हाला फायदा होईल आपली गुंतवणूक आणि भविष्यातील ध्येयाबद्दल गुप्तता बाळगा अभ्यासाच्या वेळी देखील बाहेरील उपक्रमांत भाग घेण्याचा अतिरेक केल्याने पालकांच्या रोषास कारणीभूत व्हावे लागेल करिअर नियोजन हे खेळा इतकेच महत्त्वाचे आहे आपल्या पालकांना खुश करण्यासाठी अभ्यास आणि खेळ यांचा समतोल साधा मैत्रीचे गाढ जिवलग मैत्रीत रूपांतर झाल्याने त्या जोडीदाराशी प्रणयराधन कराल विद्यार्थ्यांना आजचा दिवस चांगला जाईल परीक्षेत त्यांना चांगले गुण मिळतील आज तुम्ही एखादा तारा असल्यासारखे वागा परंतु फक्त कौतुकास्पद ठरतील अशाच गोष्टी करा तुमच्या शृंगारिक वैवाहिक आयुष्यात तुम्हाला आज एक बदल जाणवणार आहे त्यानंतर आहे मिथून राशी आणखी आशावादी राहण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करा त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि परिवर्तनशीलता लवचिकता वाढेल पण त्याचवेळी भीतीपोटी चिंतेमुळे निर्माण होणाऱ्या द्वेषमूलक वयभावाचा त्याग करा तुम्ही आज तुमचे पत्ते व्यवस्थित टाकले तर अतिरिक्त रोख रक्कम कमावू शका परदेशस्त नातेवाईकांकडून मिळालेल्या भेटवस्तूंमुळे तुम्हाला आनंद मिळेल आज तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीकडे तुमच्या भावना व्यक्त करण्यात अपयशी ठरा तुम्हाला आता तुमच्या शृंगारिक कल्पनांची स्वप्ने पाहण्याची गरज नाही आज त्या कदाचित प्रत्यक्षात भेटण्यात येणार आहे हाती घेतलेले काम आज तुमच्या अपेक्षेप्रमाणे समाधानकारकरित्या पूर्ण होईल तुमच्या काहीशा उदासवान्या वैवाहिक आयुष्यावरून तुमचा किंवा तुमची जोडीदार तुमच्यावर भडकेल त्यानंतर आहे कर राशी इतर अनेक लोक तुम्ही नवीन स्वप्ने आणि आशा दाखवतील मात्र आपल्या प्रयत्नांवर बरेच काही अवलंबून असेल तुमच्या स्वप्नातील राजकुमारीशी आज तुमची भेट झाल्यामुळे तुमचा आनंद गगनात मावणार नाही तुमचे हृदय धडधडेल आपल्या करिअर संदर्भात महत्त्वाचा बदल करण्याचा काही काळापासूनचा आपला विचार अंमलात आणावयास हरकत नाही तुमचे व्यक्तित्व असे आहे की जास्त लोकांसोबत भेट घेऊन तुम्ही चिंतित होऊन जातात आणि नंतर आपल्यासाठी वेळ काढण्याचा प्रयत्न करता यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी खूप उत्तम राहणार आहे आज तुम्हाला आपल्यासाठी पर्याप्त वेळ मिळेल वे वे। आज तुमचा जोडीदार रिवाइंडचं बटन दाबणार आहे आणि तुमचा जोडीदार रिवाइंडचं बटन दाबणार आहे आणि तुमचं सुरुवातीच्या दिवसातलं प्रेम आणि रोमांस जाग होणार आहे त्यानंतर आहे सिंह राशी चांगल्या गोष्टी घेण्यासाठी तुमचे मन सज्ज राहील या राशीतील काही लोकांना आज संतान पक्षाकडून आर्थिक लाभ होण्याची अपेक्षा आहे आज तुम्हाला आपल्या मुलांवर गर्व वाटेल अभ्यासाच्या वेळी देखील बाहेरील उपक्रमात भाग घेण्याचा अतिरेक केल्याने पालकांच्या रोषास कारणीभूत व्हावे लागेल करिअर नियोजन हे खेळा इतकेच महत्त्वाचे आहे आपल्या पालकांना खुश करण्यासाठी अभ्यास आणि खेळ यांचा समतोल साधा अनोखा नवा रोमांस तुमचा उत्साह वाढवणारा आणि तुमचा मूड उल्लासित करणारा असेल तुम्हाला तुमची कल्पकता कलात्मकता हरवून गेल्याने जाणवेल आणि तुम्हाला निर्णय घेणे खूप कमालीचे जड जाईल खरेदी मोहीम आणि अन्य कामकाज यातच तुमच्या दिवसभरातील भरपूर वेळ खर्च होईल तुमचे वैवाहिक आयुष्य सुखी करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत होतात त्याचे आज अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम दिसून येतील त्यानंतर आहे कन्या राशी तुमचा दुर्दैम्य आत्मविश्वास आणि कामाची सुटसुटीत वेळ यामुळे आज दिवसभरातील विश्रांती घेण्यास वेळ मिळेल या राशीतील काही लोकांना आज संतान पक्षाकडून आर्थिक लाभ होण्याची अपेक्षा आहे आज तुम्हाला आपल्या मुलांवर गर्व वाटेल इतरांवर प्रभाव टाकण्याची क्षमता तुम्हाला बक्षीस मिळवून देईल तुमच्या प्रिय व्यक्तीला समजून घ्या महत्वाचे जमीन विषयक व्यवहार आणि कर्मनुकीच्या प्रकल्पामधील अनेक लोकांचे समन्वयन करण्यास सध्याची स्थिती तुमच्यासाठी उत्तम आहे तुमचे चुंबक सदृश्य सदा हसतमुख प्रसन्न व्यक्तिमत्व आणि वागणे इतरांचे हृदय जिंकून घेईल तुमचे असणे हे त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी किती मौल्यवान आहे हे, हे तुमचा किंवा तुमची जोडीदार आज तुमच्यासमोर शब्दात व्यक्त करेल त्यानंतर आहे तुला राशी आजच्या दिवशी तुम्ही चैतन्याने भारले असलात तरी तुमच्याबरोबर असायला हवी अशा व्यक्तीची कमतरता तुम्हाला नक्कीच जाणवेल तुमचे वाचवलेले धन आज तुमच्या कामी येऊ शकते परंतु यासोबतच याच्या जाण्याचे तुम्हाला दुःखही होईल तुमच्यापैकी काहीजण दागदागिने खरेदी कराल किंवा गृहोपयोगी वस्तूची खरेदी संभवते प्रेम प्रकरण दोलायमान होऊ शकते अतिशय गरजेच्या वेळी चपळाईने कृती करण्याच्या तुमच्या क्षमतेमुळे तुमचे कौतुक होईल आज पूर्ण दिवस तुम्ही रिकामे राहू शकतात आणि टी व्हीवर बरेच सिनेमा किंवा प्रोग्राम पाहू शकता तुमचा जोडीदार तुमच्या नाजूकपणाला गोंजारणार आहे त्यामुळे तुम्हाला परमानंद मिळणार आहे त्यानंतर आहे वृश्चिक राशी आजच्या दिवशी तुम्ही आराम करू शका शरीराला तेलाने मसाज करून तुमचे स्नायू मोकळे करा तुमच्या माता पक्षाने आज तुम्हाला धनलाभ होण्याची पूर्ण शक्यता आहे तुमचे मामा किंवा आजोबा तुमची आर्थिक मदत करण्याची शक्यता आहे गृहशांतीसाठी शुभ आणि पवित्र दिवस प्रेम प्रकरण थोडेसे कठीण असेल तुम्ही केलेल्या एका चांगल्या कृतीमुळे कामाच्या ठिकाणी असलेले तुमचे शत्रू आज मित्र होतील दिवसाची सुरुवात जरी थोडी थकणारी राहील परंतु जसे जसे दिवस पुढे जातील तुम्हाला चांगले फळ मिळायला लागतील दिवसाच्या शेवटी तुम्हाला आपल्यासाठी वेळ मिळू शकेल आणि तुम्ही कुणी जवळच्या सोबत भेट करून या वेळेचा सदुपयोग करू शकता तुमच्या जोडीदाराची प्रकृती काहीशी खालावेल त्यानंतर आहे धनुराशी देणगी आणि धर्मादाय कामामध्ये स्वतःला गुंतवा त्यातून तुम्हाला मनशांती लाभेल आर्थिक रूपात आज तुम्ही बरेच मजबूत असाल ग्रह नक्षत्रांच्या चालीने आज तुमच्यासाठी धन कमावण्यासाठी बरीच संधी मिळेल आपल्या जीवनसाथीच्या सहवासात आराम मोकळेपणा आणि प्रेमाच्या अनुभूतीचा शोध घ्या दोघांमधील निखळ स्पष्ट समजूतदारपणामुळेच तुम्ही तुमच्या पत्नीस भावनिक आधार देऊ शकाल किरकोळ आणि ठोक व्यापाऱ्यांसाठी चांगला दिवस आज तुमच्याजवळील उत्तम संकल्पना आणि तुम्ही केलेल्या कृती यामुळे तुमच्या अपेक्षेच्या बाहेर तुम्हाला फायदा होईल तुम्ही आयुष्यात आल्याने तुमचा किंवा तुमची जोडीदार स्वतःला नशिबवान समजते आहे या क्षणाचा पूर्ण आनंद घ्या त्यानंतर आहे मकर राशी स्वतबद्दल छान वाटावे अशा गोष्टी घडण्याचा एकदम अद्भुत दिवस तसे तर आपला पैसा दुसऱ्यांना देणे कुणाला आवडत नाही परंतु आज तुम्ही कुणी गरजूला पैसे देऊन आनंदाचा अनुभव करा घरातील आयुष्य शांततापूर्ण आणि मोहक असेल तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी तुमची प्रिय व्यक्ती काहीतरी करेल कार्यालयातील वरिष्ठ तसेच सहकारी यांच्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोधैर्य वाढेल या राशीतील जातकांना आज रिकाम्या वेळेत अत्याधिक पुस्तकांचे अध्ययन केले पाहिजे असे करण्याने तुमच्या बऱ्याच समस्या दूर होऊ शकतात आज तुम्हाला जाणीव होईल की लग्नाच्या वेळी जी वचन दिली होती ती सगळी खरी होती तुमचा किंवा तुमची जोडीदार ही खरंच सोलमेट आहे त्यानंतर आहे कुंभराशी मित्र तुमच्या खुल्या मनाची आणि सहनशक्तीची परीक्षा पाहतील पण तत्वांना शरण न जाता विवेकी निर्णय घेण्याची खबरदारी घ्या या राशीतील विवाहित जातकांना आज सासरच्या पक्षाकडून धनलाभ होण्याची शक्यता आहे बऱ्याच कालावधीपासून तब्येत बरी नसलेल्या नातेवाईकाला भेटा आपल्या प्रेमात कोणीही फूट पाडू शकणार नाही व्यावसायिकांना चांगला दिवस व्यवसायाच्या निमित्ताने आखलेला तातडीचा प्रवास हा लाभदायक आणि सकारात्मक फळ देणारा ठरेल आज कुठल्या सहकर्मीसोबत तुम्ही संध्याकाळच्या वेळी वेळ घालू शकता तथापि शेवटी तुम्हाला शेवटी वाटेल की तुम्ही त्यांच्यासोबत वेळ खराब केला आजच्या दिवसाची संध्याकाळ ही तुमची जोडीदारासमवेत व्यतीत केलेली सर्वोत्तम संध्याकाळ असेल त्यानंतर आहे मीन राशी चार बाहेरील खेळांनी तुम्हाला आकर्षित करतील ध्यानधारणा आणि योगाचा तुम्हाला फायदा होईल आजचा दिवस जगून घेण्याचा आणि करमणुकीवर अति खर्च करण्याच्या आपल्या स्वभावाचे परीक्षण करा घरगुती काम कंटाळवाणी होतील आणि मानसिक तणावाला निमंत्रण देणारी असतील नैसर्गिक सौंदर्याने आज तुम्ही भारावून जाण्याची शक्यता आहे काही काळ आपण केवळ स्वतःच्या जीवावरच काम खेचून नेत आहात असे चित्र असेल सहकारी सहयोगी तुमच्या मदतीस येतील पण फार काही मदत देऊ शकतील असे दिसत नाही आज जीवनसाथीसोबत वेळ घालवण्यासाठी तुमच्याजवळ पर्याप्त वेळ असेल तुमच्या प्रेमाला पाहून आज तुमची प्रेमी आनंदात होईल थोडेसे अधिक प्रयत्न केलेत तर आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असेल तर मित्रांनो आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ